हाय हॅलो सर्वांना नमस्कार. माझं शिवार या व्लॉगमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आम्ही आलेलो आहोत शेतात आणि एवढं कडक प्रचंड ऊन आहे, त्यासाठी मी हा गणवेश बाकी बायकांसारखा घालायला आणलेला आहे आणि तो मी लवकरच घालणार आहे, कारण ऊन एवढं कडक कडक लागायला लागलेलं आहे. हां, आणि मी हा गणवेश घातलेला आहे जो की यांचा शर्ट आणि माझा टॉवेल आहे. आता थोड्याच वेळात टोमॅटोची लागवड करायला चालू होणार आहे. एक दोन बायका आलेत, अजून बाकी लेबर यायचं बाकी आहे, पण आम्ही लवकरच आलेलो जरा. आणि हा आहे टोमॅटोचा प्लॉट जो की टोमॅटोसाठी रेडी करून ठेवलेला आहे. ते मल्चिंग हात अंथरून होल पाडून हे रेडी केलेले, ड्रीप टाकून सर्व बघू शकताय तुम्ही. एकदम छान असा प्लॉट तयार केलेला आहे. आणि ही खाली आहे मका आणि ह्याच्यात आम्ही लावणार आहोत आता टोमॅटो, जी खूप छान रोपं आणलेली आहेत, मिळालेली पण आहेत. आणि आम्ही तिघीजणी सुरूला आम्ही चालू करणार आहोत लावायला. त्या दोघींनी तर चालू सुद्धा केलेलं आहे आणि मी पण अशीच चालूच करणार आहे लावायला आता. रानात काम करायचं म्हणजे खूप छान वाटतं, फक्त प्रश्न ह्याचा असतो की ऊन खूप लागतं, बाकी काही नाही. पण ऊन लागणं एवढं त्रासदायक आहे आणि ऊन तर एवढं कडक पडायला लागलेलं आहे. हे मी पहिलं रोप लावायला घेतलेलं आहे. रोप खूप छान आहे, तेज आहे रोपाला एकदम. पहिलं रोप लावलेलं आहे मी. ऊन नसेल ना तर रानात काम करण्याची मजा काही औरच असते. आता मी ह्या 8-10 वर्षात एवढं केलं नव्हतं रानात काही काम, थोडं थोडं कधी कधीच करायचे. पहिलं रानात राहिलं असताना दररोज करायचेच. ऊन लागण्याने खूप त्रास होतो उन्हाचा. पण आज मी हा घेतलेला ट्रे तर पूर्ण करणार आहे लावून. जो एकदा घेतलाय हातात म्हणल्यानंतर पूर्ण लावणारच आहे. तोपर्यंत बाकी लेबर पण येतेच.
बाकी लेबर आलेली आहे आणि त्यांनी लावायला सुद्धा चालू केलेलं आहे. आणि माझा बोलत बोलत हा एक ट्रे संपत आलेला आहे लावण्याचा. सर्वांनी आपले आपले ट्रे घेतलेत लावायला. मी पण माझा संपवत आणलेला आहे. आपल्या आपल्या लाईन लावायच्या चालूच आहेत. आणि माझा पण ट्रे संपलेलाच आहे. 2-3 रोपं राहिलेत, ती लावून मी आता दुसरा ट्रे आणणार आहे, कारण सर्वांबरोबर मला पण फास्ट फास्ट लावावं लागतंय. त्यामुळं माझा पण ट्रे सर्वांबरोबर संपत आलेला आहे. बाकी सर्व पुढे गेलेत, मी थोडी मागे राहिली आहे. मला तेवढं उरकलं नाही लावायला. आता हे कॅरेट पण माझं संपत आलेलं आहे आणि नंतर अजून मी दुसरं घेणार आहे. तर भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत व्लॉग आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा की आमची टोमॅटोची लागवड तुम्हाला कशी वाटली किंवा तुम्ही कशा पद्धतीने करता. मी लावलेली बरोबर लावलेत का टोमॅटोची रोपं. तोपर्यंत अजून एका नवीन व्लॉगमध्ये भेटूया. आता 6 वाजत आलेले आहेत, आम्ही पण घरी जाणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.